अंमली पदार्थ तस्करीचे ओरिसा नांदुरा कनेक्शन अखेर उघड. वातानुकूलित बोगीतून करीत होता प्रवास. आरोपीकडून 4,35,000 रुपयांचा उच्च प्रतीचा गांजा जप्त. अंमली पदार्थ तस्करीचे ओरिसा नांदुरा कनेक्शन उघड झाले असून आरोपीकडून 4,35,360 रुपयां गांजा जप्त करण्यात आल्याची घटना दिनांक 4 सप्टेंबरला नांदुरा रेल्वे स्टेशनवर घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पुरी अहमदाबाद एक्सप्रेसने गाडी क्रमांक 12843 अप आलेल्या प्रवाशाला नांदुरा रेल्वे स्टेशनवर रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांनी रात्री ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेल्या तिकिटावरून तो ओरिसा ते नांदुरा करिता प्रवास करीत होता. यावेळी आरोपीजवळ असलेल्या 5 बॅगची झडती घेतली असता त्यामध्ये 43 किलो 536 ग्रॅम गांजा किंमत 4,35,360 रुपये जप्त करण्यात आला. नांदुरा तहसीलदार दिगंबर मुकुंते यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. आरोपी बाली मंडल विश्वेश्वर महतो, वय 30 वर्ष, राहणार रडाई तोवाबरार, जसगीर, मालदा, पश्चिम बंगाल येथील असून त्याच्यावर रेल्वे पोलिसांनी अंमली पदार्थ आणि सायकोट्रॉपिक पदार्थ 820 बी कलमाखाली गुन्हा दाखल केला. आरोपीला 5 सप्टेंबरला न्यायालयात हजर केले असता दिनांक 9 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक मलकापूर जसबीर राणा, सहाय्यक पोलीस निरीक्षक BS Tangar, RS Salve, Sadanand Darshana, Pradeep Ingale, Gopal Ingale, Sunil Kavalkar यांनी यशस्वी केली. पुढील तपास API VD Ralebhat करीत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर गांजा जप्त करण्यात आल्यामुळे नांदुरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर यामुळे मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.